कुठे गेली ते?
गेले होते जरा इथे मैत्रिणीच्या इथे.
शाळा शिकायची ना तुला नोकरीला लागायची स्वतःच्या पाय उभं राहायचं आणि मग इकडे तिकडे फिरण्यापेक्षा अभ्यासाकडे लक्ष द्यावा ना.
हो. अहो बाबा नोट्सच आणायला गेले होते.
एक तर आता तुला आई नाही बरोबर मग परत लग्न झाल्यावर ऐकून घ्यायची बारी नको आई नाही पुरीला बापाने वळण नाही लावलं भाकरच येत नाही कालवणच येत नाही म्हणून थोडंसं मग आता इथं आता करते तू त्याच्याबद्दल शंका नाही पण अभ्यास करून स्वतःच्या पायावर उभं राहिलं म्हणजे मला टेन्शन नाही ओके मग
हम्म. हो. तुम्ही काहीच काळजी करू नका. शिकणार तर आहेच मी तेच आता नोट्स आणायला गेले होते. घरातलं झालंय काम म्हणून गेले होते.
हो हो हो. बाकी काय अजून मग लग्नाचं काय करायचं का थांबायचं
तर लग्नाचं मला शिकायचंय अजून कुठे लग्न लग्न करतात बाबा तुम्ही.
पण काय होतं? विचारतात ना तर तू सांग घरात तरुण पोरगी असली की पाहुणे रावळे येता जाता पाहतात म्हणतात बुवा झाले आता मुलीचं शिक्षण मोठी झाली वयात आली लग्न करायचे का मग सांगावं लागतं शिकती थांबा काही दिवस थांबा काही दिवस मग किती दिवस थांबा लग्न तर करावंच लागेल ना आपल्याला ठीक आहे टेन्शन नको घेऊ.
लग पण मी लग्न केल्यावर बाबा तुमच्याकडे कोण बघणार?
म्हणून काय माझ्यासाठी इथं आयुष्य घालता येईल का तुला
नाही ते तर आहेच.
मग
अ, राम राम
काय भाऊ बरे आहेत का?
राम राम हो या या या. अरे
काय बाय बरी का काय चाललंय
हो. काही नाही चालू आहे अभ्यास शिक्षण.
हा का काय नाही आता म्हणलं लय दिवस झाले आलो नाहीत भावाकडे जरा चक्कर मारून यावा हा म्हणलं पोरीचं बी काय चाललंय काय नाही पाहून यावा
आज अचानक हा हा हा, बरं झालं बरं झालं चाल थोडं सम ते भेटत असतो की रो काय चालली शाळा काय
हा
मग आता तेच
म्हणते आपली
चालू आहे कॉलेज व्यवस्थित.
आता नोकरी लागन दोन दिवसांनी तो हा मग
नोकरी पाणी काय अरे अभ्यास करतो का हा हा बरं आहे बरं आहे.
इंजिनिअरिंग झालं पूर्ण त्याचं
चला लेकरं शिकले सवरले मोठे झाले नोकरी लागले म्हणजे काय लागत आहे बापाला
आता जा
तो थोडं राजकारणाचा बी नाद होता पण म्हणते राजकारण नको नादी लागू
मग काय आता हे काय
राजकारणात कुणाचं
तसं आमदारांचा आमदारांचा आणि त्यांचा संबंध जवळ चांगले संबंध आहेत तसं काय नाही
आहे पण आपल्यासारख्याला जमतं का राजकारण
तू काय करती
नाही ना
काही नाही मी आता आहे बी एस सी माझं लास्ट इयर आहे.
हा चांगलंय
पुढे चालू आहे एम एस सी करायचं.
हो
तेच आता हे कामा धंद्याने कुठे यायला जमत रे भाऊ पण म्हणलं आता चला उभे उभे यावा चक्कर मारून हिचं काय चाललंय काय नाही पोरग लग्नाला आलं एकदा भावाला हे करून बघावं म्हणलं परत म्हणायला नको का आमच्या घरात असून अं, बहिणीने बाहेरची केली
सम
म्हणजे?
काखेत कळसान गावाला वळसा असं नको व्हायला
हा नको उद्या परत तूच म्हणायला का मला नव्हती बायको तरी बहिणीने लक्ष नाही दिलं
अरे आता तेच विषय चालला होता पाहुणे रावळे आता मोठी झाली ना तू तू विचारते
आता तुला तर माहिती आहे, घरी काय कमी नाही माया
बाबा पण मी लग्न करून मला मुलांनी शिकू तर दिलं पाहिजे. मला एम एस सी कंप्लीट करायचंय.
काय नाही काय अडचण नाही आम्ही शिकू काय अडचण नाही
आणि तसं आहे, काय गरज आहे आपल्या इथं काम करायची पोरीनी
हा.
नाही ना आता ते हे लेकरू ते
अगं पण हाऊस आहे तर तिला तर करू दे ना.
हाय अवस्था शिकू आपण काय फरक पडतोय
हे ना ही आता हिला हिला मी पण कधी राहणार नाही कामाला लावलं. नाही तिला ते अभ्यासाकडे ती लक्ष
नाही नाही रानातलं तर विषयच नाही कामाला
नाही नाही आता काय
देते शिकते. आणि शेतात नाही जमणार तिला आता ते नोकरीच करेल लेकरू.
शहरात जाईल नंतर.
शेती तर नाहीच करायची आपल्याला आम्हाला ते घरात का खाऊ खाऊ घाली ना करून
हो ना हो.
तसं नाही पण
आणि तिला
काय करायचं?
नोकरी केली तरी तिनं काय
शिकायची इच्छा असेल तर शिकू द्याय पण
नाही ना तर ते आता मला तरी कोण आहे एवढंच एक लेकरू मग आता
बर तिची इच्छा असली तर लग्न झालं शिकवू ना
आणि लग्नासाठी कोण?
तिची इच्छा
तू न कोण हे काय पोरग माझं
आणि माझ्यासाठी अरे देवा हा.
हा वेडी
हा म्हणजे काय तू त्याला ओळखीत नाही आता तुला चांगलं माहिती आहे.
ओळख तर आहेच लहानपणापासून पण लग्नाचा विचार मी नव्हता केला.
मग मग आता कर
बाबा.
आता तो मी तुला अग- म्हणजे असं जबरदस्ती करणार नाही हं? तुझी इच्छा असली तर नाही तर तुला अगदी हे नाही करणार हं.
आणि हे बघ आपल्या घरी काय कमी नाही कोणत्या गोष्टीची तुला नंतर शिकायचं तर नंतर शिकू कशाला बापाच्या डोक्याला बी ताण होती
शिकून तो जॉब पण कर ना जॉब पण कर तू.
अगं आत्या तसं नाही. आता एक मित्र म्हणून आम्ही लहानपणापासून मस्त एकत्र खेळलेलो आहे. पण असं नवरा म्हणून मी त्याचा विचारच कधी केला नव्हता.
काय आता काय
आता काय होईन लग्नानंतर प्रेम
तर आता मी तर आहे ना ते आता लई जीवापाड जपलं आई एक तर आई नाही आणि मग त्याच्यामुळं तिची इच्छा नसताना काहीतरी निर्णय घेणं हे बुद्धीला नाही पटत तर ते म्हणजे अगदी अं, काळजाचा तुकडा आहे हो माझा तो मग
नाही हा बरोबर बिगर आईचं लेकरू आहे.
तू भाऊ काळजीच कशाला करतो तुझ्या काळजाच्या तुकड्याला आम्ही चांगलं सांभाळू
ते हो का तू तुझ तुझी इच्छा असेल तर तुला बळजबरी नाही करणार बाळा मी हं. बघ विचार करतो आता ते म्हणलेत म्हणजे काही लगेच तुला
हो.
तुला कसल्याच
त्यांच्या हवाली केली असं आहे का
नाही.
गोष्टीची कमतरता नाही होणार
हो तुला पूर्ण ह्या बाबतीत अरे
अगं बाय
कसे आहेत मामा
बापरे राम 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 राम
अगं तू कधी
अगं बाई.
काका साईडला हो मला इथं उभं राहून द्या
आताच आणि तायडे तू कशी काय इथं
आणि मी म्हणलं चल जाता जाता जावं भाऊला जरा भेटून इकडे आलो होतो त्या शेजारच्या गावाकडं
दोन्ही बहीण साडून
आलतो तुम्ही कस
आत्या कशी आहेत?
मावशी कशी आहे?
काय इकडे
बरे बरे
आणि मामा बरे
माव मजेत.
बरे बरे
आहेत का?
कशी आहे पायल
मस्त मी पण छान
बापू कसा
कॉलेज कसं काय चाललंय
चालू आहे.
तर मला हे नाही समजलं तुमचा फोन नाही तुमचा फोन नाही तुम्ही अगदी आणि तू तू असं तू कॉलेजला
नाही इकडे देवाला गेलो होतो तसंच आलो म्हणलं जाता जाता जावा
मी माझं आता I T मध्ये जॉब हो.
जॉबला लागला अरे वा वा
आ मग आता दीड लाख रुपये पगार आहे पोराला माझ्या
असं का
बापरे.
हा दिसतोय
हा.
मला पण मला पण जॉब
मी बघ कसला देखना
हो
हा.
लागला
हो
तुझं काय लास्ट इयरला आहे ना तू
मला साडेसहा लाख रुपये पॅकेज मिळतंय.
काय सांगतो खोट
लास्टला आहे ना
हो
अगं खोटं कशाचं तुला माहित नाही का त्यासाठी तर
हो लास्ट इयरला आहे.
कोणता सब्जेक्ट आहे त्याच्यात
आम्ही आलो होतो
होय
माझा आहे बायोलॉजी.
आणि मग
साडेसहा लाख रुपये म्हणजे आपले वर्षाला काय
नाही महिन्याला
नाही नाही
काय
जॉब काय भारतात नाही लागला दुबईला जॉब आहे.
साडेसहा लाख रुपये महिना आहे.
हा असा असा काय लागला जॉब
ह्याच तोंड बघून तर वाटत नाही तू एवढं लांब जाईल म्हणून
अरे मावशी तोंडावर काय नसतं बुद्धिमत्तेवर असतं सगळं.
तोंड फुगून म्हणजे काय तोंड फुगून असतं काय तेव्हा
हम्म.
असू दे असू दे असू
टॅलेंट टॅलेंट.
नाही ना हा तू ये आपली.
आपण
नाही नाही म्हणजे आता मला मला काय मला काही समजाय काही
काय आहे मी तर मामापाशी थांबतो ना.
बरं मला काय म्हणायचं होतं
तुला फोन फिन आलता यांचा
नाही मला तर काही फोन नाही. मोठ्या आत्याचाही नाही, छोट्या आत्याचाही नाही.
हा आता हे
मामांनी फोन केला नाही दोन्ही
होय
हा
मामांनी.
पाहुणं मला क- एक बोलायचं होतं काय चोरून ठेवायचं मग ते आ- पुरीचं काय लग्नाचं
हो हो बोला ना बोला ना बोला ना. हो हो हो.
अरे देवा झालं का मामा? अहो हे आले लग्नाचं विचारताय, तुम्ही आले लग्नाचं विचारताय.
अरे.
माझ्या लग्नापाशी काय तुमचं एवढं अडलंय?
कधी ना कधी तुला लग्न करावंच लागेल ना.
पण आता मी मागणी घातली येऊन आधीच मी त्याच्या कानावर
आता कधी ना कधी करायला लागेल मामा.
अहो पण कसं शक्य आहे?
घातलंय.
ध्रुव तर ह्याच्यापेक्षा एक म, वर्षाने लहान आहे.
अहो पण पायल एक वर्षाने लहान नाहीये मी.
असं नका काय होतंय त्याला मोठा आहे.
मोठा आहे मी.
अहो लहान आहे.
तू अस
अरे मोठा आहे ती हो.
मोठा आहे. आता मी जॉबला लागलो ते आता शिक लास्ट इयरला आहे. आमचे सब्जेक्ट पण सेमच आहे. आपण मी तुला शिकवण पण.
आणि तुला कस काय पास करीन रे ती?
हो
हो शिकवल मी.
कोणाला
पण मला पुढे एम एस सी पण करायचंय.
तुमच्या पोराला
समज समज
हा मग एम एस सी करूच ना.
काय कमी आहे
समज शिकवणार तुला समज शिकवणार आहे का नाही?
हो पण
हो.
सगळी जबाबदारी आम्ही घेऊ तू काळजी करू
हा
आता आमचे सब्जेक्ट पण एकच आहे तो म्हणतोय.
नको.
अरे
हा सब्जेक्ट पण एकच आहे.
हा जुळतय जुळतय मग साडे जुळतय का
ते जाऊ दे आता हे पा ही तुझी थुरली आत्या पोरगी मागती बारकी आत्या पोरगी मागती पोरगी एक
काय ते कशी आली म्हातारी.
आता कसं आहे माहिती का मामा थोरलेचा मान ठेवला पाहिजे तू बी.
जवळजवळ दोन आता काय
आता बघ.
होय तेवढी देऊन टाक मग माझ्या पोरीला पोरगी.
अरे हेच त्याच्यासाठीच आलेत हे आता
अगं पण
आणा पिशवी
काय कर
थोरलीचा मान पाहिलाय.
आणा पिशवी न भरा पिशवीत पोरगी न द्या यांच्या हवाली करून.
म्हणजे पुरली म्हणजे काय अं, तुम्हाला द्यायची का पोरगी?
अहो मामा मी काय नारळ आहे का
अगं मावशी झालंय लागले चिडायला.
हा मग आता हे म्हणतात खुशाल हे खुशाल देऊन टाका मला पोरगी असं.
आणा पिशवीन द्या.
हो भाऊजी तुमचा मान ठेवते याचा अर्थ असा नाही का काय नाही माझ्या
अय
अय मावशे
पोराला दिसाय बा कसं देख नाही
अय नवऱ्याला माझ्या ओढ करून बोलू नकोस.
मावशे हळू
मग कसं बोलते तुझा नवरा नारळ
अगं
ऐकून घे.
आणलं का पिशवी आहे का ती
आत्या तुम्ही शांत बसा.
अहो मावशी त्याची उंची तरी ते मे- जोडा तरी मॅच होतं का आमचा जोडा
अरे ते पायावर होती
मग तो होतो का जोडा मॅच?
आमचा जोडा बघा बरं मामा इकडे व्हावं.
बघ अगं बयो लक्ष्मी नारायणचा गळा दिसतोय ग.
अरे मला काय कळणार नाही.
नाही
भारी दिसतोय ना?
भारी भारी.
नाही
ह्यो कुठं पोरगी कुठं काय
हिला तर लय
पप्पा
जोडा
बघा की हाय
पप्पा
लावाय निघाला तुम्ही
का जोडाला
एक फोटो काढा का आमचा
आता काय जोडा नाही लागत रे बरं उभा जोडा लागतो का नाही पाय पाय.
एक मिनिट भाऊ तू थांब ए,
बारीक पडत आहे पोर
काय आता बारीक पडत आहे?
नाही नाही
अजिबात नाही
हा
शिरीवाणी लय दांडाम
हे बघा कोण
आ, तब्येत झाला
रेड्यापाशी हरिण बांधल्या का तू वाटा ना का
अरे लेकरांनो तुम्ही अरे ए, अरे तुला शिकायचंय नोकरी लागल्याशिवाय
अगं खात्या पित्या घरातलं लेकरू आहे.
ए बाई तू ठरवून तुला
लग्न करायचं नाही
अहो
कोणचा करा
म्हणते
मामा मी शिकवतोच ना तिला.
हा
खात्या पित्या घरातलं लेकरू आहे मग.
हा
हम्म अगं
काय म्हणत तुला आता
मग आम्ही पण
पोरगी कवळटच आहे नाही तर पोरग कवळटच आहे.
काय आता माझं तर डोकंच हँग झालंय.
मग काय माझ्या म्हातारा आहे काय?
माझ्यावरनं दोन्ही आत्यांची भांडणं लागली.
मग
काय बोलते तू?
मग
काय म्हणते नाही मारावा आणि मावशी वरावा कशाला ग मावशी?
अगं असंच असलं पाहिजे तब्येतीनं
आणि तुमच्या ग- दारात तर चित्रप नाही कुठं खाते पे- पिते घरचे?
स्ट्रॉंग आहे स्ट्रॉंग एवढा आमचा पोरा
जित्रब नाही तर आम्ही सर्व्हिस वाले तर आम्हाला काय लागत जित्रबाचा कोण करीन?
पन्नास म्हशीचा गोठा आहे माया मोकर पोर नाही शेप मध्ये.
अरे
हा कसं आहे
हा.
आता हे-
ती काय दिसाय देख ना हिरा हिरा.
काय घालता त्याला?
म्हशीच्या दुधावर
होय मावशे
आपण हो हो हो
तुम्हाला माहित नाही होय सांगू
मावशे ते कसं काय बरं असं गोरा पैदा झालंय?
ए तुम्ही ऐकता का एक ऐक
तू बस शांत.
बाप का?
कर करू पडले दोन
नाही नाही.
हा? नाही नाही ही आता फुटवाय लागल्यात आपल्याला.
ओ पाहुणे मी ए बाळांनो मी काय म्हणतो ऐकून घ्या काय होतंय पुरीला शिकायचंय ती म्हणते नोकरी लागल्याशिवाय लग्न करायचं नाही.
बरं बोला बोला तुमचं म्हणणं ऐकू द्या हा
अहो मामा आम्ही शिकवतोच ना
नाही
बरं मला सांग तुला पोरग
तिला.
तू त्या पोरी संग बोलू नका.
पसंत आहे का नाही
तिला एम एस सी करीत होत तिला सीडॅकचा कोर्स करीत होत.
तुला जे म्हणाल ती तुला महिन्याला दोन लाख रुपये खर्च येऊ दे आम्ही दोघं खंबीर आहे तू
अरे
हा.
फक्त सांग पसंत आहे का
आपल्या घरी गिर राहायलाच
म्हशी विकावं लागतं ना आठवड्याला दोन.
सांग तुला पसंत आहे का?
बाई
तुला जी म्हणाल ती, तुला जी शिकायचंय ती कसले बी कपडे घाल आणि आमच्या पशी बी राहू नका पुण्यात जाऊन राहावा होय काय म्हणताय तुम्ही?
तू बघ ना आपले जोडा पण मॅच होतोय.
अडचणच नाही.
हा. तुला जी पाहिजे तसं तुला फ्रीडम
आणि हे बाय भाऊ आम्ही पुण्यात घर घेतलंय म्हणलं पोराला पोरीला तिकडे
आपण तिची जर इच्छा नाही म्हणती तर आता करायचं काय?
मला एकच म्हणायचंय मला नोकरी लागल्याशिवाय लग्न करायचं नाही. त्याच्यामुळे तूही माग लागू नको आणि तूही माग लागू नको.
अरे पण माझं ऐक ना आपण साखरपुडा करून ठेवू तू एम एस सी झाल्यावर लग्न करू.
नको रे बाबा साखरपुडा लगेच नको.
ऐका रे तुम्ही शिकल्या सवरलेले लेकर तर हिच्यापेक्षा चांगली पोरगी भेटेल राव तिकडं कुठेतरी शोधा लग्न करून द्या
हा. तू I T
अरे मामा
काय ते
पण तुम्हाला काय आज सवड होती काय इथे यायला आम्ही आ-
तुला I T वाली मिळू शकते. आणि
पाहुणं संबंध चालू राहते
नाही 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 पण
इंजिनियर आहे
आणि वाट चालू राहील
आता
तुला पण इंजिनियर मिळू
पहिली
दादाला दादाला पुरीला सोनं
शकते. मी एम एस सी वाली.
अगं त्याला काय होतं
लागल्यागत करायला लागलाय काय एवढी
अरे सोन्या हो
अरे आपण एम एस सी करू तुझे
अप्सरा लागून गेली हा
थांब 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 थांब.
तू ये ना इकडे गेली तरी सासूला आफाटी
सोन्याला ही पोरगी ही पोरगी आता वीस वर्षाची झाली म्हणून तुला भाऊ दिसला काय?
ऐक ना मी एम एस सी करतो
याच्या अगोदर काय मी मेलो होतो का?
माझ्यासाठी तू एम एस सी करणार?
आज आज आली इथं लगे आली तू माझ्यापाशी पळून
का फोनवर बोलत नव्हती का
नको रे बाबा तुझी फील्ड कशाला सोडतो तू?
फोनवर अरे काय लाका फोनवर
हा?
फील्ड कशाला चेंज करतो?
हा? एखादी येते ना अरे तू खातोय का काय कुठं तुला डब्याचं जेवणाचं काय नियोजन आहे विचारलं का नाही?
आणि तुम्ही काय असं व- वाण मारे बघतात आम्हाला यायच्या टायमालाच बरी टपकली इथं.
अहो आम्ही कायम
मग
चांगली पोरगी करून
विचारपूस करायला येत होता आजच नाही आलो भाऊला विचारा कायम येत नाही भाऊ तुझ्या दारात
कवा येऊन बोंब पाडली काय ना आज
बाई
हा
नजर पडला
अ,
बाबा
आज काय नजर
अगं मावशे
तुला आठवतं का
पडले
काय रे कधी?
एक मिनिट एक मिनिट एक
मावशे तुझ्यासारखं तर नाही त्या दिवशी त्या सावंत काकूंना म्हणत होते की मी भावाकडे प्रॉपर्टीचा हिस्सा मागणार आहे मग ही त्या
ही काय मस्त पिऊन असते गावात आणि
अरे
दिवशी ही
चाललंय पोरगी बघायला इथं
भामट्या कधी म्हणलं
का तर पोरगी
चेअरमन आहे गावात
तुझं पोरगा लय
मोठी झाली
हा
बोलतोय बरं का हाण
तमाशा
चेअरमन आहे कायचा
त्याला हाण हाण त्याच्याशिवाय त्याला कळणार नाही हाण त्याला हाण
ओय, ओय, तू कसं काय बोलू शकतो माझ्या मम्मी बद्दल
अरे मावशीला बोलतोय मी तुझ्या मम्मीला नाही.
आणि मग मावशी
तुमच्या आहे.
होईल
आओ आत्या आत्या तुला पण म्हणते की आहे ना भांडू नका तुम्ही.
काय
अरे हे लेकरू लहान असं मोठं झालं तुला आठवतंय का कधी तुझ्या गो- तोंडावून हात फिरवलाय तुला कधी खायला आणलंय कधी आपुलकीन जवळ यांनी घेतलं का
तुम्ही दोघी सख्या बहिणी आहे. कधीच नाही.
ए अरे काय चाललंय मोकर
घेतलं
अगं
मोठी आत्या तर कधी आलीच
कॅंगो इथं मा ए आणि
अगं
ना ना
नव्हती.
ए अरे पण
बाई किती का बारे आले
अहो ना ना
तुम्ही दोघी संघच आले तर इथं काय कॅंगो चाललंय
ना ना अहो पोरगी मागाय आलो होतो
पोरगी मागे देतो
कोण ही बर पण दोघं संघच मग आता दोन पोरं
हा काय आता नाही ना अहो
हा ना आता सांगा ना
द्यायची कोणाला
ही बेदरवाडी कुठून आमच्या
तुम्ही कसं करायचं?
बर तुम्ही सांगा माझं पोरग दिसाय कसं
आधी टपकली कोणाला माहिती
आणि माझं पोरग सांगा दिसाय कसं आहे.
अरे दोघीचे पोरं हिरो येत हिरोईन भेटते त्यांना पण तिकडं बाहेर कुठं तरी घ्या ना
आणि तो बघ कसा दिसतोय तो नवरा कसा दिसतो आणि तो पोरग कसं दिसतोय
हा तिला विचारलं मी कोणचा पटतोय
मी
हा मग कोणचा पटला
नाही ती बोलते म्हणते लग्न नाही करा
मला लग्नच नाही करायचं.
सांग पटकन माझं नाव
अरे माझं नाव सांग
मला तुम्ही कोणीच विचारू
सांग ना मग.
हे बघ तुला.
नका. मला हाही आवडत नाही आणि हाही आवडत नाही. मी आता तुम्हाला एक गोष्ट सांगते.
बघ रे एक
मला नानाचं पोरग आवडतंय.
काय
हा.
अग
अहो जुळ्यात
का पोरगी
बाई
लग्न जमलं नाही ते पहिलेच
का
अग ग ग ग ग ग
ए
नाही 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 नाही
आता दोन मिनिट थांबा.
मामा अरे ही पद्धत आहे का
तरीच म्हणलं कानात गुलू गुलू काय करत होता नाना
काय कानात गोलू गोलू अरे हिला लहानची मोठी माया बायकोनी केली तुम्ही नव्हते आल्या तुम्ही आत्ता आल्यात जा मोठी भावाची पोरगी दिसली तवा हिला कोणी सांभाळले ना त्याला विचारा आणि मग बडबड करा जादा बडबड करू नका.
का आठवत ना हिची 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 आई मिली तेव्हा हिचं वय किती होतं
भाऊ बी बदलला ग भाऊ बी बदलला.
लहान होती
होती की नाही लहान
अरे पण आम्ही हेच जात होतो ना.
तीन चार वर्षाची.
अरे नुसतं.
ते कधी वाटलं का चार महिने पोरगी आपल्याकडे आणावा
तुम्ही नेली का एक दिवस एक दिवस नेली का?
मोठी आत्या तर आली पण नाही कधी बघायला.
लहानाची मोठी करावा हम्म?
बारकी आत्या तरी फोन करायची पण मोठी आत्याने कधी बघितलंही नाही.
बरं बरं जाऊ दे जाऊ दे माय बायको सांग तुला सांभाळलं का नाही?
हा सांग आता बायकोचं कौतुक
अरे आई सारखा जीव
सांभाळलं का नाही मला
सांभाळलंय. मला आईसारखा जीव लावलाय त्यांनी
लावलाय
आणि पोरग काय माव इथं नाही पोरग दुबईला आहे पोरग इथं नाही
नानीनी.
अहो मी पण दुबईलाच जाणार आहे नाना.
अरे तू जाणार आहे पण त्याचा फायदा काय आहे?
अहो मी I T मध्ये आहे.
अरे पण एक गोष्ट ध्यानात धरा ती एवढुले एवढुले असल्यापासून एवढुले होते ना तेव्हापासून आहे ना जवळजवळ आता ही नोकरी लागली आणि ती नोकरी लागूस तर शिकत होती एकाच शाळेत होती.
तुमचं पोरग एवढं दिसाय देख नाही का? नाही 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 गोड बोलून काटा काढला नाना.
अरे गोड बोलून कस काय
काय
खरं आहे,
काय काढा
काय काढायचं कारण यार
हे मावशी खरं बोलली तू.
काटा काढला.
खरं आहे मावशी खरं बोल
हे त्याला गोड बोलून आमचं काय संबंध आहे ए
आणि आमच्या आमच्यात येणारे पोरगी तुम्ही तुमच्यात घेतली.
काही नाही काटा काढला जाऊन द्या आपण बांधण्यात काय तथ्य नाही
तुमच्या पद्धतीने तुम्ही बघा पोरी लग्न करायची कुठं
आम्हाला असं वाटलं नको लोकाला जायला आपल्या आपल्याकडे येईन पण तुम्ही फार पचका करून टाकला.
अरे मग तुम्ही सांभाळायची ना पहिल्यापासून तिला.
अजिबात नाही तुझं तु- तुझं पण चुकतंय अजिबात नाही तुमचं बी चुकतंय. नानानी ज्या वेळेस अं, ते म- यांची म- तिची आई वारली तेव्हापासून नानानी सांभाळले कोण कोण भाकरी घालत होती त्याला? ही तर इकडून होती ना.
कोण घालत होतं मला सांगा अहो हिचं काय नसेल केलं ही काय एवढी ही ब- तज्ञ होती का?
अहो पप्पा
अजिबात नाही.
नानीने माझं खूप काही केलेलं आहे
नाना म्हणते ते बरोबर आहे अजिबात आपला अधिकार काहीच नाहीये
हे आपलं असंच आहे.
मग खरं तेच बोलतात ते
आपलंच नाना खोट लोकाला बोलून काय फायदा
अरे खऱ्या माणसाला तुम्ही नाव ठेवणार ना ते खरं बोलत
मग
हा आणि इथं भावच बदलला तर पुरीच
म्हणून
लोकाच
अरे
काय
काय पोरगे तरी लोकाचे पण भावच आपला आहे
भावाचं आता काय सांगायचं तुम्हाला?
अरे तुम्ही आठ दिवसाला हेलपाट घातली असती तर कशाला नाही म्हणली असती ती आता
आता काय आम्हाला माहित होतं भाव बदलान.
गप्रा. आता पुरीची ना आता
हे बघा दादा, तुम्ही आतापर्यंत मला विचारलं ना इथून पुढे जरी नाही विचारलं ना मी मेलो तरी
तरी
आणि आता आणि आम्हाला प्रॉपर्टीत हिस्सा दी.
विचारू नका बस माझं लेकरून मी
हा
कोणचा?
कोणता म्हणजे आमच्या
प्रॉपर्टी दिसता
कोण
बापाची जी इस्टेट आहे त्यात आम्हाला हिस्सा दी.
अरे
तो हिस्सा पाहिजे का?
नाही नाही ए, मामा.
हा
दोन
ए तू गपरे
हा मग मा आपल्या प्रॉपर्टी थांबतो मग. आपल्या प्रॉपर्टी ना मी माझ्या बहिणीला निम्मा हिस्सा देतो की भाव आपण त्याला
अरे तू गप्रे मध्ये वल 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 वल
आम्हाला प्रॉपर्टीचा हिस्सा
अरे पण त्याची
करतो हो इकडं.
आम्हाला नको प्रॉपर्टीचा हिस्सा बिस्सा
गरजच नाही ठेवली
का
ना ना
अरे त्याची गरजच नाही ठेवली
मेवणी बाया साडूला वळण लावलं की नाही काय
नाही नाही प्रॉपर्टीचा हिस्सा नको आहे आम्हाला काय सगळं
मला एक सांग.
आपलीच आबरू घालवाय लागल्या
ह्याच्या नावावर झालं पाहिजे.
हा
अ, एक मिनिट ऐका बापानी पॉवर ऑफ पॅटर्नी करून हिच्या नावची ठेवलेली आहे
हा हा वा हे परफेक्ट आहे.
काही नाही ठेवलं
मी मेल्यानंतर ती जमीन जायदाद सगळी आसन तेवढी त्या पुरीच्या नावची होईल तुमचा अधिकार
म्हणूनच नानाने डोळा
नाही परफेक्ट आहे परफेक्ट
आणि
घातला.
हा.
आणि नवीन कायद्यानुसार तुम्हाला सांगतो आता सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने आदेश नवीन दिला आहे का बापाच्या जमिनीत बहिणीचा हिस्सा अधिकार लागणार नाही
नाही
येस चांगली गोष्ट आहे उलट
बघितलं
मग
उलट चांगली गोष्ट आहे.
का म्हणून तर ह्यांनी ह्यांच्यावर डोळा ठेवला तरीच म्हणलं कसं काय एवढं
त्यांना माहिती हो पोरीचं नाव हा.
हे नाना काय कमी डोकेबाज माणूस आहे काय?
पोराला पोरगी पसंती हा तरी ऐकलंच होत तिला
काय नाना आमचंच
अरे त्या
डोकं नाही बघितलं बी
घर खायला भेटलं का?
त्या इस्टेटीवर नाही प्रेम नानाचं त्या पोराचं त्या पोरीवर प्रामाणिकपणे प्रेम
हा नानानी आणि
मग दे ना
करते.
नानीनी मला लहानपणापासून सांभाळलंय हा
अरे मग पोरगी दे ना नानाला प्रॉपर्टीच्या करते ना हिस्से तो एक आणि आमचे दोन
अगं ए मम्मी काय बोलते तू
अरे अधिकारच नाही राहिला मी म्हणतो तर
अधिकार नाही राहिला रे तो
कसा अधिकार नाही राहिला कागदपत्रे अधिकार आहे.
जा तुम्ही कुठे बी, जा कागदपत्रे अधिकारला.
अगं मावशे मी काय म्हणतो
ठीक आहे माझ्या पोरीचं लग्न झालं ना हे घर तुम्हाला घ्या मी कुठं जर तर बाहेर
काय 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 म्हणणं काय आहे आता
अगं.
अरे मम्मी तू तर म्हणत होती तुझा भाऊ माझ्या शब्दाच्या बाहेर नाही आणि आता काय झालं?
अरे ही तर बदलत्यातच सखी नाती शेवटी बहीणच असते बहिणीला भाऊ नसतो भाऊ बदलतोच हा लोक म्हणायची भाऊ बदलतो.
काय? काय म्हणून तुम्हाला कमी केलं रे मी?
काय कमी केलं?
अरे लग्न लावून दिले चांगलं मस्त चांगले पाहुणे भेटले.
ना ना अजिबात पुरीचा एक हिस्टटीचा तुम्ही हिस्सा घ्यायचा नाही.
आम्ही घेतच नाही.
हा अ- द्या- कर वाटणी
कुठं वाटणी करता?
वाटणी तीन वाटण्या करायच्या का
नाही नाही
अरे
काय
अजिबात तिचं तिला राहू दे ना
काय नाही त्या त्या पैशावर त्यांचं प्रेमच नाही
काय तिथं तिला राहू दे.
अरे पण ही तुमचा संबंधच नाही मागायचं ते
तिला
कस काय नाही
काय म्हणजे
तिचं तिला नको का
संबंध?
पो- एक तर पोरगी दे ह्याला दे त्याला दे नाहीतर हिस्सा टाक
हा
हा
बरं
हिस्सा पण नको आणि पोरगी पण
आता
सगळ्यात महत्वाचा विषय आहे ना
नको
कोणत्याला तुला जेव्हा पटान त्यो
हा
बरं
घे पण
हा जरा तरी शान आहे.
सगळ्यात महत्वाचा विषय आहे ना ए सगळ्यात महत्वाचा तुम्हाला काय करायचं ते करून घ्या
मला करायचं
बघा
हा
काय तुझं हातामध्ये
हा
जा
अहो ना ना मी काय म्हणतो आता मग आमचं तिच्यावर जीव आहे, मग सगळं तिच्या नावावर झालं तर मला काहीच अडचण नाहीये कशाला हिस्सा पाहिजे का तुला
आहेत मग तिची आहे अडचण ते
हा मग
आपल्या घरी काय कमी आहे का हा एवढा कमवून ठेवलं ना आपल्या पप्पांनी आणि त्यांच्या पूर्वजांनी काय कमी आहे आपल्याला काय झालं तिला जमीन गेली तर
अरे नाना ए, ए, तुझं कुठं दुकान वाढी तो नानाचं पोर शिकलंय आणि तू मला काय कमी आहे, याला काय कमी आहे, त्या नानाचं काय चाललंय?
बर तुला पटत आहे काय पोरग
मला नानाचं पोरगा आवडतोय मी कधीच म्हणते
हे मी जातो बरं का आता माझ्या डोक्याची मंडई
दुकान वाढीचा
हा भांडणं लावून निघा आता कळीचा नारद
झाली तुम्ही जा घरात
अहो नाना तुम्ही
मुनी
अरे पण मग मा काय काम येतं बरं ते आल्यावर बघू आपण लग्नाचं याला द्या आपण इथून पहिली डोक्याला
असं कसे जाता मधूनच
हा लावली
देत नाही.
आता हे असे
काय ना अगं
मग एवढा गोंधळ
जातात कसे
यांना प्रॉपर्टी लागती
होण्यापेक्षा त्यांनी आपल्या त्याच्या मनातलं सांगितलं काय चुकीचं केलं त्यांनी
अरे ते नाना लय भामटाय गोड बोलून
जाऊ दे तिची बी चुकी नाही तिला कोणता हिचा
हे बघ मावशी.
बोलून प्रॉपर्टी घेईन
अहो नानाचा विषय नाही येतो
मावशी आणि मम्मी एक मामा मी काय म्हणतो कशाला बेचारीला बळजबरी करायची तिथं जर ती ती माझ्यापेक्षा जास्त जर त्याच्यासोबत सुखात राहणार असेल तर काय अडचण आहे तिनं सुखात अहो तिनं सुखात राहावं एवढीच अपेक्षा आहे आमची बस
अ, खोक तुझ्या पोरग हान थोबाडात
हे बघा आता एवढं झालंय तरी मी लग्न करायला तयार आहे तू विसर आणि लग्न कर हे बघ मम्मी दुसऱ्याची मुलगी येण्यापेक्षा आपल्या तुझ्या भावाची मुलगी आलेली चांगली तू बघ आता.
हा तर हा तर बावळटच आहे लहानपणा
अरे नाही द्याय ना काय करतो आता
अरे बावळटा तू नुसताच I T engineer आहे नुसताच I T कंपनीत
त्याला अक्कलच नाही त्याला अक्कलच नाही
अरे एवढ्या
आहे याला काही
त्याला
वाढवळ ऐकतोय काय तू
अक्कल नाही
चल चला आपण जाऊ आपल्या
इथं?
तू जा पहिला.
आपल्या इज्जत राहिली नाही इथं.
चल ह्या ह्या
ए मावशी.
याला तर अकलीचा भागच नाहीये पार
पोरीपेक्षा तुला बारी पोर बघतो ए साडू काय यांचे बसला तुम्ही नाद
ते तू
चल
लागत
जा
एखादी हिरोईन बघू चल
म्हणे
काय गाव बांधली काय तिकडे
जा चल बघ तिकडे हिरोईन जा
आणि परत दाराला येणार नाही तुझ्या
मला मला आहे ना अरे माफ करा मला आता काय तुमची इच्छा आता
अगं जाऊ दे
अरे हल ना
काय करावं?
मावशी पुढच्या वेळेस येताना कैरीची चटणी आणत चांगली करते तू
ह्याच्या तुझ्या पोराला चोपलंच पाहिजे बघ हा
तोंडावर फेकून आण याला चोपायचंच आहे आता हा
बाबा
चल मम्मी.
तू चल चल
हा जा
चला आपण घरात जाऊ
ओ, चला इथं काय अजून
चला
पाहुणं काळजी करू नका
नाटकी करून
नाही काय
लग्नाला आम्ही येणार
नाही
हो हो
काय अडचण नाही
हा
काय लेक
बिंदास लग्न करा नाही नाही
काका बाकी काय ओके ना
बर लेकराच्या
आमच्या मुळे काही आमचा राही राहणार नाही आम्हाला
निघा
हा ना
तुम्ही निघा
कोणतरी भेटेल
ओके बिके काय नाही निघा
काका बॅटरी लावून बघू का दिसत नाही
चला
ओ तुम्ही येताय का
थांबा थांबा
हो चला
आलो आलो.
काका तुम्ही दिसत नाही तो बॅटरी लावून बघू का अहो ऐका आता
ए यार चल ना बाळा
अरे भाऊ काय
तुम्ही माझं म्हणणं
अरे
धंदे
ऐका
का तर त्या लेकराकडच पाहून जगतो मी आतापर्यंत त्या लेकराच्या प- विरोधात कसा निर्णय घेऊ मी
आता तुला खरंच नानाचं पोरग पटत आहे का हाय का काय नेमकं खरं खोटं काय सांगा मला.
आता खरं आता तुम्ही गोंधळच एवढा घातला की मला तुम्हाला सांगावंच लागलं
लहानपणापासून एकत्र आता तिथंच नानाच्याच घरी लहानाची मोठी झाली
बरोबर आहे बरोबर आहे
नानाच्याच घरी लहानाची मोठी झाली नानीनी मला आई सारखा जीव लावलाय
मग जीव लावला मग काय करणार सांगा
होय नानाला एखादी पोरगी वगैरे.
तुझं तर काही मधीच दुकान मांडीत रे.
तुला बघते मी. तुला मी बघते चांगली हम्म
चांगली बघ.
हा ते अहो मस्त.
माझी एखादी मैत्रीण.
एक ते एकमेकाचे चांगले मित्र आहेत फोनवर
बघते तुला मी.
काय मित्राला करता आता लोकाच्या घरी देऊ राहिला तू पोरगी आणि माझ्या घरी जायना
बसतेत बोलतेत आहे पण ते- ते लेकरू
अगं
अगं मामी चल
शिकलेलं आहे.
आत्या आम्ही मित्र आहे आम्हाला मित्र मैत्रीणच राहू दे.
तुला लोक एक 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 मिनिट तुला लोकांच्याच घरात दिली ना हा हे काय हे काय सोयरे होते काय
हम्म का पहिले थोडंच जुने नाते होते तेव्हा.
नव्हते बाबा चल या भाऊच्या दारात परत येणार बी नाही.
आता काय करा बघ हे असं असते जोवर आहे ना तू लहान होते तोपर्यंत कुणी आलं नाही
पण यांच्याच जन्माला आलो
आलं नाही. मग मी तेच म्हणते.
विचारलं नाही हे लेकरू कसं लहानाचं मोठं होतंय का काय खातंय पाहिलं की नाही
नाही पाहिलं मोठ्या आत्यानी तर विचारलं पण नाही कधी आली नाही ती बारकी आत्या तरी फोन करायची कधी मधी. पण मोठ्या आत्यानी तर विचारलंच नाही ना आता लगेच आली का माझं पोरग
बघ तू मोठी झाली की हो यांची पोरं लग्नाला आले की लगेच कावळ्यासारखे
मग
ऐक मामा मी काय म्हणतो हिच्या लग्नाच्या तयारीची सगळी जबाबदारी माझ्यावर मी आता दोन दिवसांनी दुबईला चाललोय मला फक्त
अरे वा वा याला म्हणायचं भासा
हा
लग्नाची का तारीख कळव मी पंधरा दिवस आधी बरोबर इथे येतो बघ भानगावमध्ये
बघ, आई आई बाप कसे आहे आणि लेकरू कसं आहे बघ
हा आणि आधी thank you. तुम्हाला समजून घेतल्याबद्दल.
अगं ती आई आमची येडी झालती आता मग मला माहिती तुझ्या मनात काय काय नाही मी की तुला आता आज ओळखतो का लहानपणापासून ओळखतो का आपण एकमेकाला हा काय काळजी करू नको तुझं लग्न थाटामाटात एकदम वाजत गाजत.
बघ, चल एक काम कर चहा कर त्याला बी चहा पिन तुझी पप्पा आणि मम्मी गेले का
हा, चल, चहा पिऊन जा. चल मग चल चहा पिऊ
गेले ते
नाही परत शिवाय द्यायचे भाऊ तुला ते
आपण चल चल.
मी शिव्या देतो त्यांना त्या काय शिव्या देतात मला.
बर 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 चालेल.